अगर आपने हमारे यूट्यूब चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजप आणि हिंदू संघटनांना शिवीगाळ करणाऱ्या दोघांना न्यायालयाने पो पोलीस कोठडीत रवानगी केली आहे. अमिनुद्दीन चिरागुद्दीन शेख व शोएब हुस्नुद्दीन शेख अशी संशयितांची नावे आहेत. रविवारी एका व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यात दोन इसम पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच भाजपा आणि हिंदू संघटनांना अपशब्द बोलत होते. भाजप आणि बजरंग दल इतर हिंदू संघटनांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. डीवायएसपी रफिक शेख, पोलीस निरीक्षक अनिल बडगुजर यांच्या मार्गदर्शनाखाली योगेश पाटील, शरद पाटील आदींच्या पथकाने या दोघांच्या मुसक्या बांधल्या. या कामी माजी नगरसेवक फिरोज मिस्त्री यांची मदत मिळाली. आरोपींविरुद्ध भादवी कलम दोनशे चौऱ्याण्णव, एकशे त्रेपन्न, सायबर गुन्हे कलम सहासष्ट अ सदुसष्ट नुसार गुन्हा दाखल झाला आहे. तपास पोलीस निरीक्षक अनिल बडगुजर करीत आहेत. शांतता शहरात शांतता असून अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. Majha Khandesh News साठी रजनीकांत पाटील, अमळनेर.